कागल येथील पंडित जवाहरलाल नेहरू उर्दू मराठी शाळेसाठी अत्यंत मर्यादित जागा उपलब्ध होती. ही बाब लक्षात घेऊन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या अथक व सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे उर्दू मराठी शाळेसाठी तसेच वसतिगृहांसाठी जागा उपलब्ध झाली आहे. यामुळे मुस्लिम जमियतच्या वतीनं मंत्री मुश्रीफ यांनी पत्रकार परिषद घेऊन आभार व्यक्त करण्यात आले. मागील वर्षापर्यंत शाळेत पहिली ते सातवीपर्यंतचे वर्ग होते, पण पुढच्या शिक्षणास कोल्हापूरला जावं लागत होतं. या शैक्षणिक वर्षात आठवीच्या वर्गाला मान्यता मिळाली. तसेच भविष्यात नववी आणि दहावीचे वर्ग सुरू करण्याबाबत मुस्लिम जमियत प्रयत्नशील आहे. यासाठी जागा अपुरी होती. मंत्री मुश्रीफ यांनी या शाळेसाठी व वसतिगृहासाठी जागा उपलब्ध करून दिली आहे. या शाळेस नेहमी मंत्री हसन मुश्रीफ यांचं सहकार्य लाभत असल्याचं मुस्लिम जमियतच्या वतीने सांगण्यात आलं. या कामी कागल नगरपालिकेचे मुख्याधिकारी अजय पाटणकर, सुन्नत मुस्लिम जमियतचे अध्यक्ष नवेद मुश्रीफ, कार्याध्यक्ष हाजी शौकत मुजावर, माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, चंद्रकांत गवळी व सर्व संचालक यांचे विशेष सहकार्य लाभल्याचं जमियतच्या वतीनं सांगण्यात आलं. याप्रसंगी इरफान मुजावर, जमीर नाईक, फिरोज काझी, रियाज पठाण, मुनीर मुल्ला, जावेद नाईक, अझ अझरुद्दीन तहसीलदार, उबादा पकाली, बाबासाहेब पकाली, अरीफ जमादार, शानूर पकाली, अल्ताफ काझी, गौस नदाफ, इम्तियाज मकंदार, बबलू मुल्ला, निहाल जमादार यांच्यासह जमियतचे सर्व संचालक व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.